कालपासून मुंबईसह महाराष्ट्रात जे आहे पावसाची बॅटिंग सुरू आहे. काल रात्री काही काळ पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र आज पुन्हा पावसाने बॅटिंग सुरू केलेली आहे. सकाळपासूनच पावसाने जोर धरलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता सध्या मी आहे मुंबई सेंट्रलमधील वोकार्ड रुग्णालयाजवळ. वोकार्ड रुग्णालयाजवळ देखील अशा प्रकारे जल जलमय झालेलं आहे आणि संपूर्ण रस्त्यावर जे आहे सखोल भागात पाणी साचल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी जी आहे ती देखील होते. मुंबई सेंट्रल इथे वोकार्ड आणि नायर रुग्णालयाजवळपासचा हा परिसर आहे जिथे मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे आणि त्या पाणी साचल्यामुळे इथे रुग्णालयात येणाऱ्या लोकांना देखील त्रास सहन करावा लागतोय. इथे गाड्या येण्यासाठी तयार होत नाहीयेत, गाड्या अडकल्या जातात पावसात आणि त्यामुळे जलभरावसारखी परिस्थिती म्हणजे जलमय पूर्ण झालेला आहे आणि अनेक लोकांना इथे समस्यांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे सध्या गेले एक तासभर झाला पावसाने पावसाचा जोर जरा कमी असला तरी या ठिकाणी पावसाने पावसाचं पाणी जे आहे ते अजूनपर्यंत त्याचा निचरा झालेला नाहीये आणि त्यामुळे गाड्या ज्या आहेत त्या अर्धवट पाण्यातून जाताना पाहायला मिळतात. पाण्या अर्धवट पाण्यात ॲम्ब्युलन्स या ठिकाणी रुग्णालय असल्यामुळे ॲम्ब्युलन्स वगैरे यांना देखील येण्या जाण्यासाठी त्रास सहन करावा लागतोय आणि सुरक्षेच्या दृष्टीने आरोग्याच्या दृष्टीने देखील हे धोकादायक असल्याचं पाहायला मिळतंय. पाणीचा पाणी जे आहे ते आगरीपाडा पोलीस स्टेशन इथे जवळपासच आहे आणि या ठिकाणी लोकांना देखील नागरिकांना देखील चालताना पाण्या पाण्यामधून जावं लागतंय आणि त्यामुळे रस्त्यांची अवस्था देखील दुरावस्था असल्यामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साचलं जातंय आणि त्यामुळे लोक जीव मुठीत घेऊन या ठिकाणी चालताना दिसत आहेत. त्याचबरोबर गाड्या देखील चालवताना लोकांना अगदी सुरक्षेच्या सुरक्षेची काळजी घेऊन एक भीती मनात बाळगून गाड्या चालवाव्या लागतात आणि त्यामुळे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की संपूर्ण वोकार्ड रुग्णालय जे आहे त्याच्या जवळचा हा परिसर आहे, अगदी खेटून असणारा हा परिसर आहे आणि तिथे या प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते संपूर्ण पावसाच्या. आणि याच पुढे काही अंतरावर नायर रुग्णालय आहे, तिथे देखील जाण्यासाठी लोकांना रुग्णालयात जाण्यासाठी अगदी इमर्जन्सी जर काही असेल, अशी आपत्कालीन परिस्थिती जर आली तर अशा पावसांमध्ये कसं लोकांनी जावं असा प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण होतोय आणि त्यामुळे लोकांना नाहक त्रास या ठिकाणी आसपासच्या लोकांना सहन करावा लागतोय. सकाळी जे आहे ही परिस्थिती आणखी बिकट होती, आता तरी गेले एक तास झाले पावसाचा जोर थोडा कमी झालेला आहे, त्यामुळे पाण्याचे पाण्याचा जो स्तर जो आहे पा तो देखील काही प्रमाणात कमी झालेला आहे. मात्र सकाळी परिस्थिती ही आणखी भीषण असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे तुम्ही पाहू शकता गाड्या ज्या आहेत त्यांची चाकं जी आहेत ती बऱ्यापैकी पावसात पाण्या पावसाच्या पाण्यात जे आहेत साचलेल्या पाण्यात ती पाण्याखाली आलेली आहेत आणि त्यामुळे अनेक समस्यांना इथल्या नागरिकांना सामोरं जावं लागतं.